महाशिवरात्रीच्या दिवशी धनलाभ व सुखसमृद्धीसाठी 25 पैकी एक उपाय नक्की करा. महाशिवरात्रीच्या दिवशी योग्य ब्राह्मणाचा सल्ला घेऊन घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची रोज पूजा करा. त्यामुळे उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होते. महाशिवरात्रीला 21 बेलपत्राच्या पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करा. याने इच्छा पूर्ण होतात. एका भांड्यात काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. याने मनाला शांती लाभेल आणि पितृ प्रसन्न होऊन अपार संपत्ती प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी जुईच्या फुलाने शिवाची पूजा करा. या उपायाने घरातून गरिबी दूर होते. शिवरात्रीला कनेरीच्या फुलाने भगवान भोलेनाथ यांची पूजा केल्याने इच्छित धनप्राप्ती वरदान मिळते. या दिवशी पिठाचे गोळे माशांना खायला द्या. या दरम्यान भगवान शिवाचे ध्यान करत राहा. यामुळे संपत्ती मिळते. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी तुमचीही महादेवावर मनापासून श्रद्धा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यो नक्की लिहा. शिवरात्रीला गरिबी अशा व्यक्तीला अन्नदान करा. यामुळे शिवरात्रीला गरिबी अशा व्यक्तीला अन्नदान करा. यामुळे घरात कधीही अन्नधान्य आणि पैशाची कमतरता भासणार नाही आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. भगवान शिवाची पूजा केल्याने भक्ताच्या पैशासंबंधित समस्याही दूर होतात. नियमित शिवपूजा केल्याने अमाप संपत्ती मिळते. शमीच्या झाडाचे पाने आणि चमेलीच्या फुलांना भगवान शिवाची पूजा केल्याने अपार संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात. अपार धनसंपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी तळहातात 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरे घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतील आणि तुमची इच्छा पूर्ण करतील. महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकराला अर्पण करा. असे केल्याने घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते. अकाली मृत्यूची भीती नाहीशी होती. भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होती. भगवान शिवाला तुपाचा दिवा लावल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. भगवान शिवाला विड्याचे एक पान वाहिले तर भोगसंपत्ती प्राप्त होती.
एक बेलपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचे पुण्य मिळते. ते बेलपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील तेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढे तीर्थक्षेत्राचे दर्शन होते. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशासंबंधी समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्यापासूनही आराम मिळतो. याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्ण बरे होतात. अकुरीचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शरीर आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लावणारा व्यक्ती बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावलेला असे भगवान शिवाने स्वतः सांगितले, त्यांच्यावर माझा आशीर्वाद सदैव राहील. त्यामुळे या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा अवश्य लावावा. यामुळे सुख समृद्धी येईल. महाशिवरात्रीला 7 धोत्रे हातात घेऊन त्यातील एक धोत्रा हातात घेऊन चंद्रमौलीचे ध्यान करा आणि इतर धोत्र्यांना हळद लावून शिवलिंगाला अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करा आणि ते शुभ मानले जाते. यामुळे महादेव सुख समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी 11, 21 किंवा 101 बेलाचे पान घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून भक्तिभावनाने शिवलिंगावर अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपले सर्व मनोकामना पूर्ण करतात. जर तुमचे वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने मिळून रुद्राभिषेक करावा आणि उत्तम आयुष्याची कामना करावी. या उपायाने तुमच्या आयुष्यामधील समस्या लवकरच दूर होतात. यासोबतच जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर देवी पार्वतीला लाल चुनरी आणि सिंदूर अर्पण करा. कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाने शिवलिंगावर अभिषेक करावा. या शिवलिंगाचा अभिषेक केल्याने भगवान शिवशंकर आर्थिक अडचणीतून मुक्त करतात. तसेच जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. जर तुम्ही वैवाहिक असाल तर माता गौरीला अर्पण केलेले सिंदूर थोडे वेगळे करा आणि ते नियमितपणे तुमचे प्रार्थनेत लावा. पतीला दीर्घायुष्य मिळाल्याने तुमचा वैवाहिक जीवन सुखी राहील. निरोगी राहायचे असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला दुधाने अभिषेक करावा.
या दिवशी शिवलिंगाला दूध अर्पण केल्यास भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आरोग्य चांगले राहते. लक्षात ठेवा की शिवलिंगाला तांब्याच्या भांड्यातून दूध कधी अर्पण करू नये. जर तुम्ही योग्य प्रकारे शिवलिंगावर कच्चे तांदूळ अर्पण केले तर तुमच्या घरात कधी पैशाची कमतरता भासत नाही. शिवलिंगावर तांदूळ अर्पण करण्यापूर्वी काही गोष्टीची काळजी घ्यावी लागते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तांदूळ कुंकू मिसळून अर्पण केल्यास तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. जर तुमच्या घरात अनावश्यक धनाची हानी होत असेल तर शिवरात्रीच्या दिवशी तांदळाच्या काही दाण्यासोबत 1 रुपयाचे नाणे शिवलिंगावर अर्पण करा. शिवलिंगावर 11 बेलपत्र अर्पण करा. जर तुम्हाला तुमचे कोणतेही इच्छा पूर्ण करायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुमचे प्रिय बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करा. जर तुम्ही भगवान शिवाला 11 बेलपत्र अर्पण केले तर तुमची सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. जर तुमच्या कुंडलीत ग्रहदोष असेल आणि त्याची स्थिती कमजोर असेल तर तुम्हाला अनेक नुकसान सहन करावा लागू शकते. जसे की तुम्ही महाशिवरात्री दिवशी शिवलिंगा पाण्याने अभिषेक करून ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप केल्यास तुमच्या कामातील अडथळे दूर होऊ शकतात. महाशिवरात्रीला प्रदोष काळात पिठापासून बनवण्यात आलेले चारमुखी दिव्यात मोहरीचे तेल टाकून पिंपळीच्या झाडाखाली लावावे. यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना देवाला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की शनिवारी पिंपळीच्या झाडावर भगवान शिवासोबत सर्व देवता वास करतात. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मक वातावरणामध्ये परिवर्तन होते. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणामध्ये उपाय सांगितले आहे. शिवपुराणानुसार दररोज अविवाहित व्यक्तीने बेलाच्या फुलाने भगवान शिवाची पूजा करावी. ज्यामध्ये कापून टाकून आपण ते जल भगवान शिवावर अर्पण करावे. असे केल्याने जीवनात शांती मिळते. आपले जर वेळ मिळाला तर कोणत्याही दिवशी आपण भस्म जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित करायचे प्रयत्न करावे. अखंड कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. जर आपल्याला वेळ मिळाली तर अत्तर जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित आवश्यक करावे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.